सोनं भारतीयांची सर्वात जास्त आवडती गोष्ट. सोनं हे प्रत्येकालाच हवं असतं, प्रत्येकाला सोनं घालून मिरवावं वाटतं. याशिवाय आजकाल पैशांची सुरक्षित गुंतवणूक कुठं करायची तर सोन्यात, असा विचार करणाऱ्या माणसांची संख्या देखील जरा जास्तच वाढली. मात्र मागील महिन्याभरापासून सोन्याच्या किमतीत वाढतच चालल्यात. वर्षभरापूर्वी सत्तर हजाराच्या आसपास असलेल्या एक तोळा सोन्याचा भाव आता जवळपास अठ्ठ्याऐंशी हजाराच्या पार गेला. त्यामुळं सर्वसामान्यांच्या सोने खरेदीला ग्राहकांना चांगलाच घाम फुटला. सोन्याचे दर ज्या स्पीडने वाढू लागले ते बघता दोन हजार पंचवीस वर्ष संपायच्या आधी सोनं सहज एक लाखांच्याही पुढे जाईल असं बोललं जात आहे. सोन्याच्या किमती अशा अचानक कशा काय वाढल्या, त्यात शेअर मार्केटशी काय कनेक्शन आहे आणि भविष्यात सोन्यामध्ये गुंतवणूक करणं योग्य राहील की अयोग्य, या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच सोन्याच्या किमती सातत्यानं वाढत आहेत. एक फेब्रुवारी रोजी बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति तोळा सत्याहत्तर हजार सहाशे रुपये होती, तर चोवीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति ग्रॅम चौऱ्याऐंशी हजार सहाशे चाळीस रुपये होती. दहा फेब्रुवारीपर्यंत हे दर एकोणऐंशी हजार नऊशे पन्नास रुपये आणि सत्याऐंशी हजार दोनशे दहा रुपये झाले होते. यानंतर सध्या चोवीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति तोळा अठ्ठ्याऐंशी हजार तीस रुपये झालाय. म्हणजेच काय तर सोन्याची किमती अगदी झपाट्यानं वाढत आहेत. यामागची कारणं नेमकी काय आहेत ते आधी पाहूयात. तर सोन्याच्या किमतीत वाढ होण्याचं पहिलं कारण म्हणजे अमेरिका आणि ट्रम्प. ट्रम्प यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अमेरिकेनं चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवरील आयात शुल्कात वाढ केली. त्याला प्रत्युत्तर देत चीननं देखील अमेरिकेतून चीनमध्ये आयात होणाऱ्या वस्तूंवरचा आयात शुल्क वाढवला. यामुळे सर्व कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाली. सोनं हा सुरक्षित गुंतवणूक पर्याय मानला जातो, त्यामुळे जागतिक पातळीवर अशा गोंधळाच्या वातावरणात सोन्यात गुंतवणूक करण्यावर भर दिला जातोय. त्यातून सोन्याच्या भावात मोठी वाढ होते. सोन्याच्या किमतीत वाढ होण्याचं दुसरं कारण म्हणजे सणासुदीचा काळ. सण आणि लग्नाच्या काळात भारतातील सोन्याचे दर वेगाने का वाढतात याची तुम्ही कधी विचार केलाय का? याचं कारण भारताच्या सांस्कृतिक परंपरेत खोलवर रुजलं. भारतात शुभ कार्यासाठी तसंच लग्न समारंभात सोनं खरेदी करत असतात. सध्याचा काळ हा लग्न सराईचा असल्यानं सोने खरेदीकडे ग्राहकांचा जरा जास्तच ओढा वाढलाय. मागणी वाढल्यानं सोन्याच्या किमतीत सुद्धा वाढ होऊ लागले. लग्न सराईत सोबतच भारतात दिवाळी, अक्षय तृतीया सारख्या सणांमध्ये सोन्याची मागणी वाढते. दोन हजार पंचवीस मध्ये भारतात सोन्याची खरेदी पुन्हा वाढेल अशी अपेक्षा आहे. देशांतर्गत मागणी वाढते तेव्हा किमतीही वाढतात. त्यामुळे एक तोळा सोन्याचा भाव यंदा एक लाखाच्या पार जाईल असं बोललं जात आहे. सोन्याच्या किमतीत वाढ होण्याचं तिसरं कारण म्हणजे घसरलेला शेअर मार्केट. मागील काही दिवसांपासून शेअर मार्केट घसरलेला पाहायला मिळतं. अनेक कंपन्या भारतीय शेअर मार्केटमधून पैसे काढू लागले. तोच पैसा जागतिक शेअर मार्केटमध्ये गुंतवू देखील लागले.
गुंतवणूकदारांकडून डिसेंबर महिन्यात भारतीय शेअर मार्केटमधून पंधरा हजार कोटी, जानेवारीमध्ये अठ्याहत्तर हजार कोटी आणि फेब्रुवारीमध्येही मोठ्या प्रमाणात पैसा काढून घेण्यात आलाय. परिणामी भारतीय शेअर बाजारात घरघर लागले. आधीच आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनिश्चितता आणि संकट, त्यातच शेअर बाजारातील चढ उतार या पार्श्वभूमीवर अनेक जण सोन्यामध्ये गुंतवणूक करायला लागले. त्यामुळे सोन्याची डिमांड आणखी वाढली आणि सोनंही आधीपेक्षा जरा जास्तच महाग झाले. सोन्याच्या किमतीत वाढ होण्याचं चौथं कारण म्हणजे रुपयाची झालेली घसरण. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारताच अनेक कंपन्यांनी अमेरिकेत आपली गुंतवणूक वाढवली. त्यामुळे डॉलरची किंमतही वाढली. डॉलर आणखी मजबूत झाला. तर दुसरीकडे रुपयाची घसरण अजूनही सुरूच आहे. आज एक डॉलरची किंमत सत्याऐंशी रुपये एवढी झाली. सोनं प्रामुख्यानं अमेरिकन डॉलरमध्ये विकलं जातं आणि खरेदी देखील केलं जातं. याचा अर्थ डॉलरच्या किमतीतील कोणताही चढउतार थेट सोन्याच्या किमतीवर परिणाम करतो. एकीकडे अमेरिकेला डॉलर मजबूत होत असताना दुसरीकडे रुपयाच्या घसरणीमुळे सोनं देखील महाग होताना पाहायला मिळत आहे. सोन्याच्या या वाढत्या किमती बघता या वर्षाच्या अखेरपर्यंत सोन्याचा भाव एक लाख रुपये प्रति तोळावर सहज पोहोचू शकतो असं बोललं जात आहे. मात्र सोन्याचा भाव वाढतो आहे म्हणून दागिने विकत न घेणं ही तशी योग्य गोष्ट नाही, कारण भविष्यात सोन्याचा भाव यापेक्षा आणखीन वाढण्याची मोठी शक्यता आहे असं देखील आता तज्ज्ञ मंडळी सांगू लागले. दुसरीकडे सोन्याच्या किमती वाढल्यामुळे ज्यांना त्यांच्याकडे असलेलं सोनं विकायचंय ते सुद्धा आता विकू शकतात, कारण ज्या किमतीत सोन्याचे दागिने त्यांनी खरेदी केले होते त्यापेक्षा अधिक किमतीला दागिने विकल्यामुळे त्यात नफाच होईल. बाकी तुम्हाला काय वाटतं, सोन्याच्या किमती खरंच आवाक्याबाहेर गेल्या आहेत का? दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत एक तोळा सोन्याची किंमत एक लाख रुपयांच्या वर सुद्धा जाऊ शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि अर्थविषयक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.